नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धुलिवंदनाचा सण साजरा करण्याच्या उत्साहात आई वडील व भावासह दुचाकीनं आजीच्या घरी जात असलेल्या पाच वर्षीय बालिकेचा दुचाकी अपघातात जागीच मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळच्या दरम्यान घडली. मृत बालिकेचं नाव आलिशा राजेश दहाट, वय वर्ष पाच असून ते कामठी येथील रहिवासी होते. प्राप्त माहितीनुसार मृतक बालिकेचे वडील राजेश दहाट हे धुलिवंदन उत्साहात साजरा करण्यासाठी आपल्या दुचाकीनं कामठी कन्हान मार्गे सासूरवाडी गाव असलेल्या पवनी सीतापूर येथे जात असताना जुनी कामठी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या कमसरी बाजारजवळ एका अज्ञात वाहनानं दुचाकीला धडक दिली. अज्ञात वाहनानं दिलेल्या या धडकेमध्ये मृतक बालिकेचे आई वडील व भाऊ किरकोळ जखमी झाले, तर मृतक बालिका ही घटनास्थळीच मृत पावली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा करत मृतक बालिकेचे आईवडील व भाऊ किरकोळ जखमी असून Nagpurच्या मेयो रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी घटनेचा नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, कामठी, Nagpur.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.